मला विचारत असाल की आजी प्रत्येक वेळेस तुझे पाय पडायचा कोण विचार करते, तर कारण की आजीला असं वाटतंय की मी म्हणजे आमचे आजोबा वारले होते ना, त्याच्यानंतर मी पहिला मुलगा झालो होता. आजी तसंच काहीतरी समजून माझे पाय पडते, ते मला योग्य वाटत नाही. प्रत्येक वेळेस येते, म्हणजे मी माझी लात बी लागली मला पाय ला पडू देत नाही, लांब लांब पळते. त्या आजीचं काय करावं मला तेच समजत नाही. आजी नुसतं येऊन पायच पडत राहते बाबा. तर काय विषय माहिती आहे का, आज आम्हाला नाही का परीला ड्रेस आणायला जायचं आहे. कोणता ड्रेस?
आणि मम्मी येणार आहे त्यासोबत.
चला बाप्पा, चला बाप्पा,
कोणता ड्रेस? ड्रेस कोणता आणायचा मला सांग.
आता चला, आता चला.
कोणता आणा? सावरिया ना सावरिया?
कोणता आणायचा सांग.
आज आवडी
सोन्यासारखा नवरा द्यायचा सोडून, सोन्यासारखी लेकरं द्यायचं सोडून, आणि तुला सोनं पाहिजे का ते बी एक लाख रुपये तोळा.
एक लाख वीस हजार.
बापरे बाप कोमल, आता कसं ग, बारा हजार रुपये झालं,
हम्म.
नाही देणार आहे बाळ.
बारा हजार रुपये ग्राम झाले.
हा.
देवा उठाले रे.
मेकअप घ्या हातात.
तुमच्या सगळ्यांना
तुमच्या सगळ्यांना
पुढं काय
दसऱ्याच्या
दसऱ्याच्या
हार्दिक शुभेच्छा.
आदू शुभेच्छा,
आजू नाही, हार्दिक.
हार्दिक.
हार्दिक शुभेच्छा,
हा
शुभ्राच्या नाही, शुभेच्छा.
शुभेच्छा.
हा, तुमची आंघोळ झाली का?
हो,
हा,
मग डोकं कधी विंचरायचं?
आता इतरायचं ना, थांबा.
थोडं थांबव,
कुठं जायचंय तुला?
कपडे आणायला.
कपडे आणायला मला
तर सगळ्यांना दसऱ्याच्या खूप खूप शुभेच्छा. दसरा दसरा दसरा. आता परीला विसरा, आता पिऊकडे बघा.
नाही, परीला नाही विसरा, सोन्याची मुलगी आहे.
नाही नाही तू नाही.
तर काय विषय माहितीये का, आज आम्हाला नाही का परीला ड्रेस आणायला जायचंय. कोणता ड्रेस?
आणि मम्मी येणार आहे त्यासोबत.
चला बाप्पा, चला बाप्पा,
कोणता ड्रेस? ड्रेस कोणता आणायचा मला सांग.
आता चला, आता चला.
कोणता आणा? सावरिया ना सावरिया?
कोणता आणायचा सांग.
आज आवडी आले या.
कोमल, सावरिया ड्रेस पाहिजे परीला. सावरिया ड्रेस, सावरिया ड्रेस पाहिजे का?
दिवाळीला आणून दिल्या तर स्वस्त आणा ना.
नाही दिवाळीला.
तर काल थांबणार आहे एक मिनिट. तर काल आम्ही छत्रपती संभाजीनगरमध्ये होतो, तर तिथून पिऊला आणि रितूला ड्रेस आणलेला आहे, तो तुमच्यासोबत दाखवतो मी. आणा इथे दाखव एकदा.
नाही, रितून घातला, रितू झोपलेली.
घातला रितू ना?
हा, आणि पिऊन प्रांजल दिदीचा घातला.
बाप्पा का
ते संध्याकाळी घाला ना,
प्रांजलीच का
प्रांजलनं दिल्या ना.
कोण? हा ओके.
ती छान आहे फ्रॉक.
मला वाटलं आपली शेजारची प्रांजल का,
ते पिऊन नाही,
तेच म्हटलं मी.
ते तिचा नवीनच ठेवला होता, मग संध्याकाळी तू आणलेला
बर, तर संध्याकाळी तुम्हाला दोघीही त्या ड्रेसमध्ये दिसन. रितून घातलेला आहे आणि पिऊ जे आहे पिऊ संध्याकाळी घालणार आहे. आणि परीला आता आम्हाला आणायला जायचं आहे ड्रेस.
परी पण संध्याकाळी घालणार नवीन.
हा, मी माझ्या बर्थडेला घालणार आहे. संध्याकाळी बर्थडे.
आज नाही बेटा बर्थडे, आज दसरा, हॅपी दसरा.
हा
आणि तुझी स्कूटी धुवायची आहे का आज?
हम्म चला.
तर स्कूटी पण धुवायची आहे तिची, माझी बुलेट पण धुवायची आहे आणि आपली थार थारला पण धुवायचं आहे. तर सगळंच आज काम मागं लागलेलं आहे. तरी म्हटलं त्यात वेळात वेळ काढून तुमच्यासाठी एक व्हिडिओ बनवावं आणि तो अपलोड केल्यानंतर बाकीची कामं करावं.
लय गंदी झाली हो मातीनं.
तर आज
पप्पा आपल्याला कार मध्ये ना फिरायचंय आणि त्याच्यात डागे बी पडते, पाणी बी धुवायचं.
बर, डाग पडल्यावर धुवायचे. उलट बोलते ती.
तुम्हाला सांगतोय मी, एवढे एवढं बोलायला लागली ना ती, म्हणजे हद्द पार केलेली आता. हा मला म्हणायला लागतं परी शांत बस ग.
नाही बसत.
तुम्हाला ही व्हिडिओमध्ये खूप त्रास होत असेल आवाजाचा, कारण की समोरचा काय बोलतो, बोल आता, समोरचा काय बोलतो ना हे कळतच नाही, कारण की परीचाच आवाज जास्त असतो, बड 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 करते. तर आज दोन ऑक्टोबर आहे, महात्मा गांधी जयंती पण आहे, त्याच्या पण शुभेच्छा आणि दसऱ्याच्या पण सगळ्यांना शुभेच्छा. आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून शुभेच्छा वगैरे द्यावा लागतात, त्यामुळं मी या शुभेच्छा देत असतो. आणि आज नवरात्र काल संपलेली आहे, आईचा उपवास पण सुटलेले आहेत. आणि राहिला प्रश्न आज दसऱ्याचा, तर कोमलचं असं म्हणणं आहे की आज दसऱ्यासाठी काहीतरी सोनं करा.
मला मेकअप बी आणला, मला मेकअप बी आणला,
सोनं म्हणजे थांब ना, सोन्यासारखे लेकरं, सोन्यासारखा नवरा,
मला मेकअप बी आणला.
हम्म.
त्यांच्याकडे बघायचं नाही का कोमल?
<laughs> नाही हो बाप्पा, एखादा ग्राम आण.
काय बाप्पा, सोन्यासारखा नवरा द्यायचा सोडून, सोन्यासारखी लेकरं द्यायचं सोडून, आणि तुला सोनं पाहिजे का ते बी एक लाख रुपये तोळा.
बापा, एक लाख वीस हजार.
बापरे बाप कोमल, आता कसं ग, बारा हजार रुपये झालं,
हम्म.
नाही देणार आहे बाळ.
बारा हजार रुपये ग्राम झाले.
हा.
ही मेकअप घ्या हातात, मग लवकर ले येडी व्हा.
देवा उठाले रे.
मी होतीये लय मोठी.
बर, तुम्ही हा मेकअप बघितलाच नसेल, जत्रेमधून आणलेला आहे बघा. ह्या परीचा मेकअप आहे, हा असा खोलतात.
जेवायला.
थांब ना वेळ, थांब थांब.
आरती दोन मिनिटं थांबता का?
इथं छोटूसा आरसा दिलेला आहे ज्यामध्ये परीचे तोंड पाहिल. हे दिलेले आहे I lashes, काय शॅडोज काय म्हणते काय माहिती, I shadows म्हणतात I think,
हा आरती.
नाही
eye shadow palette.
हा
इकडे लावतो.
इथं दिलेले आहे कॉम्पॅक्ट पावडर जे परी लावू शकते, आणि खाली दिलेले आहे स्पंज आणि ब्रश.
थांब, मी देते. काही आरती चिडचिड करते.
तर हे सगळं मस्त याच्यामध्ये मिक्स करून लावायची इथं परी. हां हां आता हे मी ठेवून देणार.
व्हिडिओ चालू आहे, थांब.
आणि परी हे कधी घालणारीस तू, आज लावणारीस कधी
हम्म घाल घालणार नाही लावणार आहे.
कधी?
दिवाळीला.
दिवाळीला.
हां, आता हे ठेवून द्यायचं. तुम्हाला खरंच वाटतं की ठेवून देईन म्हणून? <clears throat> आणि आणि कोमल, तू बोलतीये दसऱ्याला सोनं करायचं, दिवाळीला सोनं करायचं, पण सोनं त्या रेटचं राहिलेलं नाही करायसारखं.
दिवाळी पण संप ना.
आता फक्त आपण सोन्याबद्दल बोलू शकतो.
करू शकत नाही.
सोनूला बोलू का घरी?
नाही. <laughs>
बोलू का सोन्याला घरी? चहा वगैरे पाजू त्याला, झालं सोनं नाही का? आज कोमल तुम्हाला सॅड दिसत असेल, कारण की आज नाही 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 सॅड आज दिसत असेल आज तुम्हाला, कारण की तिला आज सोनं घेऊनच मानणार आहे ती.
आणि सगळा राग बीग सगळा गेला.
काय अपेक्षा आहे मला कळत नाही बाबा. काय घ्यायचंय कोमलला, काय करायचंय? कानातले करायचे का? तिचे कानाला बघा कसा त्रास झाला.
असंच काय पण करून घ्या, काय पण.
इकडे अलीकडे थोडी, हे बघा काना बघा कसे झालेत. हा, म्हणजे काय माहितीये का, अं, आता हे बघा कानाचे छिद्र बघा कसे खाली लोंबले. याला काही उपाय आहे का मित्रांनो, सांगा बरं. कारण की काय होतंय माहितीये का, प्रत्येक वेळेस कानातले वजनदार असले तर असे खाली लोंबतात आहे ना. तुझे एवढे वजनदार नव्हते पण घरी कोमल.
ते व ते वजन दिसायला असे मोठे होते ना ते, छोटे असले तरी.
हा, पण ते वजनदार नव्हते ना एवढे, तरी बी कान कसं काय लोंबले मला समजून नाही आलं. त्याच्यावर मला वाटतं उपाय आहे की तुला वेल करावं लागेल तुला.
नाही हो, वेल नाही करायचं.
पण वेल दररोज घालता येईल का?
हा
दररोज घालता येईल वेल?
तेच ना, वेल दररोज नाही घालतात, मग मला वेल नाही.
मला येते सर.
काही करा फक्त एवढं का व्हाय ना करा. दसऱ्याचा मुहूर्त आहे ना, मुहूर्तासाठी म्हणलं मी.
अगं धनतेरसला सोनं घेत असते,
नाही आता पण नाही मुहूर्त आहे ना दसऱ्याचा,
पण धनतेरसला सोनं खरेदी करायचं नाही. धनतेरस आहेच किती दिवस राहिली कोमल आता?
तेव्हा पण का
बापरे बा कोमल, सतरा सतरा तारखेला अठरा तारखेला चाललं ना का धनतेरस? बापरे बा, झाले दोनच आठवड्यांनी डबल आला.
मग आता थोडा करा तेव्हा थोडं करा,
मग आता थोडं तवा थोडं, म्हणजे आपल्याला एवढे आपल्याकडे एवढे पैसे नाही आहेत की आता थोडं नंतर थोडं करायला. आणि थोडं थोडं म्हणलं ना कोमल, ते लय महाग चाललंय. तू विचार कर, आपण किती केलेले तो सोनं पन पन्नास हजारांनी केलेले. हा, आता डायरेक्ट दुप्पटच्या वर झाले ते.
पप्पा मला फोडून दे.
एवढंच अर्धा ग्रामच करा. मनी बिनी काय पण करा.
बर,
पप्पा पप्पा
तू ते ठेवून नाही दिलं, तुला ड्रेस आणायला नेणार नाही मी. हा, पाय पाय पाय. हा, तर ह्या पोरीला इथं जवळ शाळेत टाकलेलं आहे. हिची शाळा तुम्ही काय तुम्हाला दाखवणार नाहीये. काय नाही, उद्या शाळेत जायचं तुला. हा नाही म्हणते ती.
जाय जायचंय तिला आता नाही घरी बसली ना महिनाभर आता घरी.
असं काय वळण दिलंय कोमल तिला?
शाळेचा सॉक्स पाहिजे.
हा सगळं आहे तुला, सगळं आहे घरात, सगळं भेटन उद्या टायमावर.
सगळं भेटतं इथं. हम्म, जाता येतं शाळेत.
हम्म
स्वयंपाक वगैरे झाला का?
पप्पा मी इकडे बसले.
स्वयंपाक झाला ना आता, पोळ्या केल्या ना, जेवता का नंतर?
थांब ना परी, थांब ना परी.
नंतर जेवता, आता जेवता.
जेवतो ना. आजीला बोलव ना. आजीबाई काय करायला तिकडं?
आजी पोरींना झोका द्यायला ना.
हो का? हम्म.
पप्पा मी थोडं लांब बसते.
तर आम्ही काही आमच्यासाठी नवीन कपडे घेतले नाही, कारण की दसऱ्याला काही नवीन कपडे घालत नसतं एवढे, नाही का? असं काही नसतं ना, दिवाळीला असतं.
नाही बाबा एवढं काय.
तर दिवाळीला कोमल छान साडी घेणार आहे, पण तिला मी त्या दिवशी साडी घेतली, तुम्हाला लक्षात असेल. थांब ना एक मिनटं, थांब ना, मला कोण आवाज देऊ राहील तू? तर कोमलला आपण साडी घेतली होती ना, ब्लाऊज वगैरे शिवलंय. हे बघा ही कशी पर्यंत आली काय ग.
हा ते होय. हा मी ते नेसन ना.
हा, ती साडी नेसणार आहे, तिचं ब्लाऊज वगैरे शिवलेलं आहे आणि ती साडी तुम्हाला दाखवेल
हा
काकूला काकूला साडी काकूला
ती कशी काय आहे ना, आणलेली ना.
मी पण मी पण नेसणार आहे.
आईनं आणलेली.
आई पण नेसणार.
हा, आणि माहिती आहे का, यांना काल कन्यापूजन केलंय.
हा
हा, पण मला सांगितलंच नाही किंवा त्यांनाही व्हिडिओ शूट नाही केला. हे कोमल अशीच करतीये, का नाही केला कोमल? चांगल्या गोष्टी लोकांना शेअर करायला पाहिजे, कारण की बऱ्याच कमेंट्स येतात तुम्ही कन्यापूजन नाही केलं का, नाही केलं का.
नाही केलं का? नाही केलं, केलं ना काल.
केलं. ही हिनं सांगितलं पप्पाला, माझे पाय धुतले म्हणे, कुंकू लावलं, पाय पडली
मी
हे जा या आपल्या तीन
आई.
काय काय केलं परी तुझसोबत?
पोरीच्या केलं, बाहेरच्या पाच सहा चार पाच जणी होत्या.
परी तुझसोबत काय केलं काल? इकडे बघ, काय काय केलं?
काहीच नाही.
अरे तुझे पाय नाही धुतले मी,
काहीच नाही केलं.
कोण धुतले?
इकडे बघ,
कुंकू नाही लावलं. ती टेन्शन मध्ये आली, तिचा बाप डोक्यात
हा
तिला मी ड्रेस आणायला नेणार नाही.
लागलं.
ती खरं खरं सांगितलं तिनं, तिनं जर खरं खरं सांगितलं ना तिला मी नेणार आहे.
परीचे पाय परी
हा अम, आईनं मला अम, मम्मीनं मला वाढून दिलं जेवायला.
हा सांग. हम्म हम्म
आईनं काय केलं? आईनं काय केलं?
पाय धुतले,
परत
अजून
कुंकू लावलं.
कुंकू लावलं, पाया पडली,
पाय पडली, मग आईला आशीर्वाद दिला.
आईला आशीर्वाद दिला.
का ग पिवचे पाय घेतले का बरी?
पिऊचे पाय अगा परीचे पाय धुतले आईनी, पिऊचे पाय धुतले रोहिणींनी आणि स्वामींचे पाय धुतले मिनी. <laughs> अशी लाईन. <laughs>
बरं आहे बाबा. फुलं गिलं आणले हारगीर बाबा, आता लावायचे हार आपल्याला गाडीसाठी हार आता.
हा लावायचे ना, लावायचे ना.
ड्रेस खराब झालाय परीचा. आणि तुम्हाला एक गोष्ट माहिती आहे का की आज पाच वर्ष पूर्ण झाले आमचा पहिला व्हिडिओ व्हायरल होऊन.
हा
पाच झाले का?
पाच झाले आज.
पाच वर्ष झाले ना, पाच वय दसऱ्याला.
दसरा आहे ना.
हा है ना, एकवीस आजचे पंचवीस चालू आहे ना, दोन हजार पंचवीस, चार वर्ष पूर्ण झाले, पाचवं लागले आता.
तेव्हा पहा तुम्ही सोनं केलं होतं आता. पहा तेव्हा पण तुम्ही सोनं केलं.
हा ना, तर मग तेव्हा नवीन नवीन होतो कोमल. आता तुम्हाला सोनं काय करायचं तुम्हाला सांगा बरं.
<laughs> तेव्हा हे केलं त्या पोत केलं ते, आता एवढंच करा अर्धाच ग्रॅम.
मम्मी
बघू जाऊन, पैसे तर नाही माझ्याकडं.
तुमच्याकडे पैसे असले तर म्हणलं मी असे नाही.
पण मग ज- ब- जाऊन जाऊन बघू, सोनं पाहून येऊ.
<coughs> सोनं काय बघायचं का, घरामध्ये सोनं येतेच बघू
<laughs>
नाही का? सोनं काय सोन्यासारखं दिसणार, त्याला काय बघायचं.
पप्पा, काकूला काकूला साडी
काकानं आणली नाही का मग?
आणली ना. मग तुम्ही तर म्हणले आईला, आईनं काकूला साडी आणली.
हा मा- काकांनी आणली का?
आणली.
मग
मग तुम्ही तर म्हटले आईने आणली.
किती बोलायला लागली, किती तोंड आलं हिला,
ते सगळ्याच पाहिजे भाऊ.
सगळं तोंड आलंय मित्रांनो. नुसतं बड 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 दिवसभर बडबड करते ती. मला एवढा कदर येतो ना कधी कधी, तुम्हाला काय सांगू तुम्हाला. सकाळी बडबड, रात्री बडबड, दिवसा बडबड, तेच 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 तेच. नुसतं आळ्यावर लेकरं माझ्याजवळ गुळू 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 गुळू, खाऊ देत नाही, पिऊ देत नाही, काही नाही.
सकाळीच एकदा आज झालं त्याचं, नाही तर दररोज आम्ही सांभाळतो जेवायच्या टायमाला.
आज नाही, दररोज आहे. जेवायच्या टायमाला बी कसं करते पाहिले ना तू पुरी.
आज ना माय मी देव घासले, देव धुतले चांगले, म्हणून ते तुला तू सांभाळलेले नाही, मी तर सांभाळते.
ते आमच्या जवळ असत. हम्म. आईच सांभाळते. आजच ते देव धुवायचे होते म्हणून. करू सर
रात्री मला अंग टाकले की झोप लागून जाते बाय, एवढं लेकरं सांभाळते मी.
बरं आहे बाबा.
हे झालं ते
लागलं ना, मी म्हणले तुला लागलं म्हणून बाळा.
बरं बरं थांब थांब, ते बकेट फेकून देऊ.
म्हणले होते तुला मग
काही नाही होत, काही नाही होत, काही नाही होत, काही नाही होत, काही नाही होत.
काही नाही, थांब, बकेट तोडून टाकते मी बकेट. आवाज का नाही. हे इथं लागले कुकर.
तुला यायचंय का माझ्यासोबत?
चल
ते अचानक लागलं.
रडू नये. झालं
केली तुझी पोळी?
केली आई
झालं झालं झालं,
माझी पोळी केली.
आंब्याचे
आता रडू नये, रडू नये, रडू नये.
तिची पोळी केली.
केली का?
ते पण आंबे कुठे गेले? जेवण करून ये मारो.
नाही ना ना ना.
नाही, आंब्याच पाण्यात धुवून
हा?
बरं ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे. शांत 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 शांत.
ए ये याची आण अशी घ्यायची
तिच्या हाताला लागला आजी, हाताला बकेट लागली, बकेट.
आंब्यावाली.
हम्म. आणि कोमल काय काय बनवलं आज
काय ना, आज काही बनवलं.
जेवणामध्ये?
संध्याकाळी.
संध्याकाळी बनवू ना.
बास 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 बास.
परी तू रडली, तुला नेणार नाही मी. हा हा झाली. तुम्हाला एक सिक्रेट सांगू का मित्रांनो, तिला असं बोललं ना आपण तुला नेणार नाही, लगेच शांत बसते.
तुला पुरणाची पोळी करून देऊ का?
मी <laughs> ऐकलंय मी.
ऐकलं ती ना?
मग तिने ऐक, तू ऐकलं परी? काय म्हणलं मी सांग.
पप्पा काय बोलले?
आपण नाही का तिला म्हटलं ना तुला न्यायचंय म्हणून लगेच शांत बसते.
बाई हा काय प्रकार?
<laughs> कोणता ड्रेस घालून येणार आहे मस्त? ते पिवळा घालती का?
पिवळा धुतला हो पप्पा.
तेवढा धुतला ना आज, काल घातला होता आम्ही.
हम्म, मग एक चांगला ड्रेस घाल छान असा सकाळी आता. हम्म? मस्त, हो मस्त झिट्टू बांध तिचा.
फ्रॉक आहे चांगला.
मी नाही, मी नाही बांधायची.
आम्ही दोघंच जाणार आहे. परी तू माझ्यासोबत येणार आहे ना?
मी येणार, मी येणार,
बुलेटवर जाऊ आपण दोघं जण. हा बुलेटवर.
मी येणार.
मी आता बुलेट बाहेर काढतो आणि तिला धुतो वगैरे मस्तपैकी, हारगीर घालू आणि लगेच निघू आपण जेवण करू. हा हम्म, चला उठा बरं लवकर, आवरा बरं. भूक लागली नाही का? आपल्याला लय उशीर होणार तिकडं. पोटभर मला बी जेवण करायचं ना बेटा, पप्पाला भूक लागली ना.
पोळी खाणार आहे मी. नाही नाही.
बस बस बस, चला आवरलं का तुमचं आता?
निकर नवीन घातली का?
आजीबाईला दसरा शुभेच्छा दिली ना आजीनं? आलते आजीबाई. आजी
हे हिच्या कोण होते ना.
हा
दादा जेवायला तिकडे झोपले.
ओ आजी, तुम्ही शुभेच्छा दिल्या नाही सगळ्यांना?
काय
दसऱ्याच्या शुभेच्छा दिल्या नाही म्हटलं तुम्ही. हा द्या ना मग शुभेच्छा द्या ना एकदा दसऱ्याच्या.
हो ना. हं.
हा बोला.
सर्व्याला शुभेच्छा मिळाली.
हम्म, दसऱ्याच्या शुभेच्छा. आणि ते झोकावरती काऊन ठेवला?
दसऱ्याची शुभेच्छा.
कारण की जागा नाहीये.
हं.
हे बघा, हे रे तुला ड्रेस कसा दिसतोय सांगा.
हो ना. हा, मस्त दिसते.
हा ड्रेस आणलेला आहे, छान दिसतोय का?
चांगला
डोरेमॉनचा. डोरेमॉन खाता बी येत असं.
मस्त आणला.
<laughs> आणि तिने नाही घातलाय, ती झोपलेली तिकडे.
थांब, मला का नाही आज दसऱ्याची दिसते.
हा बाप्पा व्हा तिकडं, काही सोंग नका करू. <laughs>
मशरूम कट
शुभेच्छा द्यायला गेलो ते आजी म्हणजे मला पाय पडू दे. पाय आता सोंगच नाही का आजीचं. कोमल दसऱ्याचं म्हणे मला पाय पडू दे म्हणे.
पडू देतो कसं राहतं.
जा तिकडं बाई, काही म्हणते का म्हातारा माणसानं पाय पडायला पाहिजे का?
तो आजीच रडीला मग.
हा ना.
त्याला.
मला विचारत असाल की आजी प्रत्येक वेळेस तुझे पाय पडायचा कोण विचार करते, तर कारण की आजीला असं वाटतंय की मी म्हणजे आमचे आजोबा वारले होते ना, त्याच्यानंतर मी पहिला मुलगा झालो होता. आजी तसंच काहीतरी समजून माझे पाय पडते, ते मला योग्य वाटत नाही. प्रत्येक वेळेस येते म्हणजे मी माझी लात बी लागली मला पाय लाव पडू देत नाही, लांब लांब पळते. त्या आजीचं काय करावं मला तेच समजत नाही. आजी नुसतं येऊन पायच पडत राहते, बाबा मला पाय पडू दे, मला पाय पडू दे, मला पाय पडू दे, मला पाय पडू दे. किती अवघड आहे. त्यामुळं मी काय करतो, आजी जेव्हा म्हणते पाय पडू तेव्हा मी तिथून पळ काढत असतो. नका लावू माझ्या पायाला हात बाबा. आपण पाय पडले पाहिजे म्हाताऱ्या माणसाचे का म्हाताऱ्या माणसाने आपले पडले पाहिजे? कमाल आहे ही गोष्ट, मला कधी कधी खूप वाईट वाटते या गोष्टीचं, पण सोडून देत असं. कसं आहे, आजीला जास्त डोकं लावत नाही आहे. तर हा सगळा विषय चालू आहे. आज लेकरं झोपलेले म्हणून तुम्हाला ते दोन्हीही लेकरं आज दिसले नाही व्हिडिओमध्ये, त्यासाठी सॉरी.
आता आंघोळ घालून झोपवलंय त्यांना डायरेक्ट.
डायरेक्ट झोपलेत ते आज आंघोळ करून, म्हणून त्यांचा काही हां म्हणून त्यांचा काही कलकल कलकल तुम्हाला ऐकू येत नसेल व्हिडिओमध्ये.
नवीन नवीन कपडे घातले दोघींनी.
म्हणून आजचा व्हिडिओ जो आहे तो खूप शांत झालेला आहे. आणि परीला कोणता ड्रेस आणणार आहे ते संध्याकाळी तुम्हाला व्हिडिओ दिसणार आहे घातलेला.
बाई हो.
गजराणाचा केक
मला लाव.
बरं, मेकअप वगैरे गजरा वगैरे व्यवस्थित करायचा.
आहे ना मेकअप.
आणलं ना.
हां छान करा.
अजून.
अजून अजून आणायचं, अजून अजून आणायचं हे.
आता नाही आणायचं मेकअप. हा नाही पिले आता.
आणि मी काय करणार माहिती का, एक व्हिडिओ ट्राय करणार आहे परीचा मिनी व्लॉग परीच्या आवाजामध्ये. आता आपण ट्राय करायचा प्रयत्न करू. तू बोलशील ना मिनी व्लॉगमध्ये?
हा, द्या.
हां, तो व्हॉइस वगैरे वगैरे मी कट कट करत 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 परीचा एक थोडा मेहनत लागेल त्याला, पण परीचा एक मिनी व्लॉग तयार करणार एक दीड मिनिटाचा, तर ते तुम्हाला दाखवेल मी.
हे आताच बोलते.
आणि तुम्हाला जर ते आवडलं असेल तर आपण तसं कंटिन्यू करू. आणि परीला सवय पण होईल बोलायची, नाही परी? परी आता खूप बोलायला लागली आहे की नाही बाळा?
परी त्याच्यात बोलते, याच्यात मायक्रो.
कशात हो का? तर मस्त मिनी ब्लॉग तयार करू परीचा.
दे दे दे.
चला
कुठे आहे?
अगं थांब जरा, आधी शूट करा लागण, कळालं का? आजचा दसऱ्याचाच व्हिडिओ शूट करतो परीचा आणि तुम्हाला बघू.
नवीन ड्रेस मध्ये तस करू नये बाई, मला एकच घाल नाही धरायचे बाई, मला एकलं लाडाचं आहे.
हम्म काय करावं?
आहे
अगं बस, मुंग्या लागतील पप्पाला.
गोड पप्पी आहे.
हा चला, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, कॉमेंट, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. मी तुम्हाला नवीन व्हिडिओमध्ये भेटेलच. बाकी आज सोनं काय घ्यायचं आहे ते कोमलच ठरवेल. आता माझ्या हिशोबाने तिला काहीतरी हवंय सोन्याचं, नाही कोमल? तू काय खायला लागली?
मी
ती
काहीतरी तोंडात घातली.
काय खाल्लंय खरं खरं सांग. काय पेढा आहे का?
पेढा केळ
सांग पटकन, केळी आहे का पेढा आहे काय? हा
कोण आहे?
मग लपून काऊन खायला लागली? लपून का काही बंदी थोडीच आहे घरामध्ये काही खायला. लपू लपू खायला लागले पुढे
व्हिडिओ चालू
व्हिडिओ चालू
हे.
दे आण कुठे मला
हा तर असाच आमचा दसरा संध्याकाळी सेलिब्रेट होणार आहे.
कुठे आण दे कुठे आण.
दसऱ्याचा व्हिडिओ तुम्हाला उद्या येणार आहे. थांब ना एक मिनिटं ग.
नाही थांब.
आजी मला एक सांगा, तुम्ही पाया का पडता? तुम्हाला काय करू मी सांगा बरं तुमचं.
काही नाही, वडील माणूस आहे.
को वडील माणसं म्हणते मी. <laughs> काय करा यांचं?
तू वडील आहे माझ्या.
काय वडील गिडील नाही असं काही मनात भ्रम ठेवू नका.
हा ना.
हा पाय ये पडत नका जात जाऊ.
कोण माझी इच्छा आहे असं
हम्म काही इच्छा गिच्छा नाही, काही पण बोलते आमची आजी, जरा कळत नाही बाबा, नुसतं गडबड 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 कोणत्या गोष्टीची.
इच्छा आहे हो पाय पडायची.
वडील माणसं काय.
काय वडील माणसं नाही आता म्हणल्यात म्हणलं याच्यानंतर म्हणू नका मला.
हा नाही.
हा वडील माणसं म्हणलं तर बघा तुम्ही. चला, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, कॉमेंट, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.
हा ना.
मी भेटेन तुम्हाला नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना
जय महाराष्ट्र.
बाय बाय.
जय जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र,
कर बाय कर बरी बाय. हा असं बाय बाय.
नीट कर नीट.
दे मला
हा महाराज नाही, महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र महाराष्ट्र.
आणि
महाराष्ट्र.
हा
परीच्या कानातले घेऊन जा आणि परी घालून आणा. लेकरू कवा घाल ते काढून फेका.
चला.